जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. सर्वांना कल्पना आहे की आपल्या इथे उपासना शिबिराची आयोजन केलं जातं. या उपासना शिबिरामध्ये आत्तापर्यंत हजारो लोकांनी हजेरी लावली, हजारो लोकांना चांगले अनुभव, रिझल्ट मिळालेले आहेत आणि आजही माझ्याकडे येण्यासाठी हजारोच्या संख्येमध्ये लोक उत्सुक आहे, पण त्यांना तारीख मिळत नाही. आता यामध्येच काय होतं, ज्यांना तारीख मिळते त्यांना आम्ही सांगितलेलं असतं की बाबा तुम्हाला दिनांक 25 तारखेला, 20 तारखेला, 15 तारखेला, एक्झाम्पल देतो की या तारखेला तुमचं शिबिर आहे, तुम्ही या तारखेला सकाळी 10 वाजता किंवा 9 वाजता जगदंबा देवी संस्थान येथे आमच्या घरी हजर व्हा. मग इथे आमची अपेक्षा अशी असते की जर तुम्हाला आम्ही त्या ठराविक तारखेला बोलावलंय, तुम्ही त्याच तारखेला इथे माझ्या घरी अपेक्षित आहे की हजर असलं पाहिजे. पण नेमकं होतं काय, भक्तांना मोठी एक्साइटमेंट असते, उत्सुकता असते की आपण जर एक दिवस आधी गेलो, 2 दिवस आधी गेलो, 3 दिवस आधी गेलो तर आंधळे सर आम्हाला भेटतील, आमच्याशी बोलतील, आम्हाला त्यांचा मोकळा वेळ घेता येईल. पण असं अजिबात शक्य नसतं. आता पहिले झालं काय ते सांगतो, कारण घडल्याशिवाय मी कुठलाही व्हिडिओ बनवत नाही. घटना अशी आहे की उद्या मंगळवारी उपासना शिबिर आहे. मंगळवारच्या उपासना शिबिराच्या साठी जी आम्ही तारीख दिलेली आहे तर तिचे भक्त हे उद्या सकाळपर्यंत येथे पोहोचतील. पण झालं असं की कालच्या रविवारी सुद्धा उपासना शिबिर होतं. आज मी व्हिडिओ शूट करतोय तर आज सोमवार आहे. हा व्हिडिओ या ठिकाणी केव्हा अपलोड होईल मला माहीत नाही, पण या ठिकाणी समजण्यासाठी मी सांगतो. रविवारी काल झाला, काल उपासना शिबिर झालं, आज सोमवारी हा व्हिडिओ शूट होतोय आणि उद्या मंगळवारी पुन्हा दुसरं उपासना शिबिर आहे. तर रविवारच्या दिवशी उपासना शिबिर सुरू असताना घटना अशी घडली की आमच्या फॅमिलीतील अतिशय जवळचा एक व्यक्ती हरवला, तो वारला. आम्ही सर्वजण त्या अंत्यविधीमध्ये गुंतलो. त्यामुळे जे शिबिर दुपारी 12 वाजता सुरू व्हायचं ते रविवारचं शिबिर सायंकाळी 4, 4:15 वाजता सुरू झालं आणि थेट मला रात्री 3:30-4 वाजेपर्यंत ते घ्यावं लागलं. आता ते घेणं भागच होतं, पण ज्यांचं मंगळवारचं शिबिर आहे असे 3 ते 4 व्यक्ती रविवारीच येऊन या ठिकाणी थांबले आणि सांगायला लागले की आम्हाला सरांशी बोलू द्या. सर्वांनी सांगितलं की येथे दुःखद घटना घडली आहे, सर त्या टेन्शनमध्ये आहे, नेमकेच ते अंत्यसंस्कारावरून वापस आलेले आहे आणि आता येऊन ते शिबिरात बसलेले आहे, त्यांना रविवारच्या लोकांची बॅच घेणं गरजेची आहे. तुमचं शिबिर जर मंगळवारी आहे तर मग तुम्ही मंगळवारपर्यंत थांबा. नाही, ते म्हणत होते आम्ही थांबणारच आहोत, पण आमची इच्छा अशी आहे की आम्हाला सरांशी बोलायचं. बरं, रविवार गेला, आज सोमवार, आज सुद्धा ते व्यक्ती पुन्हा मंदिरामध्ये आले. रविवारीही त्यांना चहा पाणी आम्ही केला, आज सुद्धा सोमवारी त्यांना चहा पाणी केला, कारण घरी आलेल्याला चहा पाणी करणं आमचं कर्तव्य आहे, ते आम्ही करतोच.
म्हणजे बहुतांशी वेळेला करतो. एखाद्या नजर चुकीमुळे एखाद्याला कदाचित दिला गेला नसेल इतक्या संख्येत, का रोज 100 लोक येतात, त्यामुळे प्रत्येकाकडे लक्ष देणं शक्य नसतं. पण आम्ही बहुतांशी, मी डोळ्याने दिसलं किंवा माझ्या पत्नीला दिसलं किंवा इतरांना दिसलं, आम्ही चहा पाजतोच पाजतो. त्यासाठी आम्ही हल्ली एक चहाची मशीनसुद्धा लावून घेतली आहे की बाबा एखाद्या वेळेला गडबडीमध्ये जर कोणाला वेळ नसेल तर गॅसवर चहा ठेवायला वेळ लागला तर निदान तो चहा इन्स्टंट करून देता येईल, पण चहा पाजला गेला पाहिजे. मग त्या लोकांना सोमवारी पुन्हा चहा पाजला. ते म्हणत होते की आम्ही 2 दिवसापासून येऊन थांबलो, आमचा काय फायदा झाला, आम्हाला सरांशी भेटायला तरी भेटलं का? हा शब्द मी ऐकला. मग पुढे गेलो, त्या दादांना हात जोडून सांगितलं, म्हटलं दादा तुमचं शिबिर केव्हा आहे? म्हटले उद्याच्या मंगळवारी. म्हटलं तुम्ही कधीपासून आलात? म्हटले कालच्या रविवारपासून. म्हटलं तुम्ही जर शिबिर मंगळवारी आहे, 2 दिवस आधीच तिथे जाता, ही तुमची चुकी नाही का? आहेच ना. मी सर्व दर्शकांना या ठिकाणी प्रश्न विचारतो, आपण एखाद्या शोचे तिकीट बुक करतो, नाटकाचा शो असेल किंवा एखादा पिक्चर असेल, चित्रपट असेल, जर त्याचा शो दुपारी 12 ते 3 आहे आणि आपण जर 2 दिवस आधीच जाऊन त्या ठिकाणी तिकीट घेऊन बसलो तर त्या ठिकाणी सिनेमा हॉलवाला आपल्याला आतमध्ये घेईल का? शक्य नाहीये ना. तो त्याच्या प्रोटोकॉलनुसारच आपल्याला त्याचा सिनेमा किंवा जो काही त्याचा तो टाईम आहे तो शो दाखवेल. त्या पद्धतीनुसार ठीक आहे, तुम्ही एक दिवस आधी आलात मी समजून घेऊ शकतो, पण 2-2 दिवस आधी येऊन थांबणं हे संयुक्तिक नाही. बरं, त्याला काही कारणही असलं पाहिजे. जसं आमच्या गावापासून पुढे शेगाव आहे, तर कोणी एखादा शेगावला गेलाय, तिथे त्याला एखादा दिवस उशीर लागला म्हणून तो थांबला, मी समजून घेऊ शकतो. इकडे कोणी समोर एखाद्या देवदर्शनाला गेलंय म्हणून एक दिवस आधी येऊन थांबलाय, कामात काम शिबिर करतोय, मी हे समजून घेऊ शकतो. पण निव्वळ तुम्ही शिबिरासाठीच येता आणि 2 दिवस आधी येता. तुम्ही आमच्या घरी थांबत नाही, तुम्ही तुमच्या भाड्याच्याच खोलीत थांबता, पण निदान त्याच्यामुळे यंत्रणेवरती ताणतणाव निर्माण होतो. आणि हे मी फार जाणीवपूर्वक बोलतो, कारण असं असतं, जर मी तुम्हाला मंगळवार दिलाय तर मी तुम्हाला मंगळवारीच वेळ देईल, मी तुम्हाला 2 दिवस आधी वेळ देऊ शकत नाही, कारण माझी लाईफ आहे, इतर भक्तांना वेळ दिलेला आहे आणि इतर भक्तांचा वेळ त्यांना दिलेला असताना मी त्यांचा वेळ काटून तुम्हाला त्या ठिकाणी वेळ देणं हे संयुक्तिक नाही. ज्याचा वेळ त्याला, ज्याचा शेर त्याला, ज्याचा घास त्याला. बरं, एखाद्या वेळेला मी रिकामा असतो का? तर हो असतो, पण मग मलाही फॅमिली आहे, मलाही बायको आहे, मला शिष्य आहेत माझ्या जवळचे, मला काही पुढचं नियोजन करायचं असतं, स्वतःकडे लक्ष द्यायचं असतं. गेल्या 2 दिवसांपासून आम्ही अक्षरशः जेवण केलेलं नाही अशा परिस्थितीमध्ये होतो. आज दुपारी मी जेवलोय. आमचे हाल आम्हाला माहिती असतात, जो सांभाळतो त्याला सर्व कळतं. नवीन येणाऱ्या भक्तांना याची कल्पना नसते. त्यामुळे हात जोडून विनंती करतो, जी तारीख मिळालेली असेल त्याच तारखेला यावं, जो वेळ कळाला असेल त्याच वेळेमध्ये यावं. एक दिवस आधी, 2 दिवस आधी या ठिकाणी येऊन स्वतः त्रास करून घेऊ नये आणि आम्हालाही त्रास होईल असं वर्तन करू नये.
शेवटी काही जण म्हणतील याला की तुम्ही फार रूढ बोलता, पण याला रूढ नाही, याला व्यावहारिक बोलणं असं म्हणतात. तर जे संयुक्तिक वाटलं ते निवेदन या ठिकाणी करतोय. आणि जर कोणी 1-2 दिवस आधी येणारच असेल तर त्याला चहा पाजण्यात येईल, पाणी पाजण्यात येईल, त्याने अर्धा घंटा येऊन मंदिरामध्ये बसावं, त्याबद्दल कुठलीही शंका नाही. पण मी मात्र कोणालाही 1-2 दिवस आधी वेळ देऊ शकत नाही. हा ज्यांनी तारखेनुसार वेळ घेतलाय त्यांच्यावरती अन्याय होईल, ज्याचा वेळ त्याला. तुमचं शिबिर ज्या तारखेला असेल, शिबिराच्या दिवशी तब्बल 12 ते 14 घंटे मी संपूर्ण समोरच्या उपासकांना देतो. 14 घंटे डोळे झाकून देतो. जगातलं एकमेव आपलं हे शिबिर असेल जे 14 घंटे, 15 घंटे, 16 घंटे चालतं आणि मी पूर्ण वेळ तिथे उपस्थित असतो. अगदी लघवीला सुद्धा मी 6-6 घंटे जात नाही. हे डोळ्यांनी उपासकांनी बघितलेलं आहे. एवढं सर्व मी तुम्हाला वेळ मोकळा देत असूनही जर 2 दिवस आधी येत असाल तर मग मला असं बोलल्याशिवाय, व्यावहारिक बोलल्याशिवाय पर्याय नाहीये. तर सर्वांनी भावना समजून घ्यावी, सहकार्याची अपेक्षा आहे. जय जगदंब, नमो आदेश.